ताई टीव्हीवर आपल्या आवडीची सिरियल पाहत होत्या. तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजली म्हणून त्या रागातच दरवाजा उघडण्यासाठी उठल्या. कारण टीव्ही पाहत असताना कुणी मध्ये अडथळा आणला की राग यायचा. पण आज विशाखाताईंनी दरवाजा उघडताच समोर आपल्या मुलीला नीलूला पाहून त्यांचा राग शांत झाला आणि त्या खूपच खुश झाल्या. मग लगेचच पुढे जाऊन विशाखाताईंनी आपल्या मुलीला मिठी मारली. त्यानंतर नीलू घराच्या आतमध्ये येताच इकडे तिकडे पाहू लागली. आई काय वहिनी काही कामधाम करत नाही का? घर किती घाणेरडे झाले आहे आणि त्यात सर्व वस्तू विखुरलेल्या आहेत. हे ऐकून विशाखाताईंना सुरुवातीला थोडी लाज वाटली, कारण त्यांची सून काजल सकाळी उठून साफसफाई करून ऑफिसला जायची. पण त्यानंतर विशाखाताई घरातील कोणतेही काम करत नसायच्या. त्यामुळे घरातील वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या असायच्या. त्यात आज विशाखाताई टीव्ही पाहताना भुईमुगाच्या शेंगा खात होत्या आणि त्याची टरफले इकडे तिकडे फेकत होत्या. त्यामुळे पूर्ण हॉल घाणेरडा झाला होता. विशाखाताईंनी स्वतःकडे कपडे सुद्धा इकडे तिकडे ठेवलेले होते. म्हणून विशाखाताई पटकन म्हणाल्या, अगं तुला काय सांगू, माझे नशीबच खराब आहे म्हणून मला अशी जॉबला जाणारी सूनबाई मिळाली आहे. पूर्ण दिवस ती घराबाहेर असते. घराची तर तिला काही चिंता नाही आहे. आता माझे वय झाले आहे बाळा, त्यामुळे मी एकटी काय काय करू? आपल्या आईचे असे बोलणे ऐकून नीलू म्हणाली, काही हरकत नाही आई, वहिनीला ऑफिसवरून घरी येऊ दे, मग मी तिला समजावते. अशा प्रकारे घर घाणेरडे ठेवणे चांगली गोष्ट नसते. आता तर मी आली आहे, पण अचानक कुणी पाहुणे घरात आले तर असे घर पाहून काय विचार करतील? ह्या घरात कसे लोक राहतात ज्यांना साफसफाई करण्याची सुद्धा अक्कल नाही आहे. त्यावर विशाखाताई म्हणतात, अगं मुली ते राहू दे, तुला ज्यूस बनवून आणू का? त्यावर नीलू म्हणाली, नको आई, मला ज्यूस पिण्याची इच्छा होत नाही. आता थोड्याच वेळात वहिनी आली की मी तिला काहीतरी तिखट आणि चटपटीत बनवायला सांगेल आणि खाईल. मग विशाखाताई सोफ्यावर बसत म्हणाल्या, अगं तुला मागच्या महिन्यामध्ये जी वॉशिंग मशीन दिली होती ती ठीकठाक का काम करते आहे की नाही? तेव्हा नीलूच्या चेहऱ्यावरील चमक वाढली आणि ती म्हणाली, हो आई, वॉशिंग मशीनमुळे माझे काम खूप कमी झाले, सोपे झाले आहे. Thank you, तू खूपच चांगली आई आहेस. तू वहिनीला सांगून मला नवीन वॉशिंग मशीन मिळवून दिलीस. तेव्हा विशाखाताई नीलूच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाल्या, तू माझी मुलगी आहेस, तुझ्या सुखसुविधांची काळजी घेणे माझे कर्तव्य आहे आणि जर सूनबाई कमावत आहे तर तिला आपल्यासाठी एवढे तर करावेच लागेल ना. आपल्या आईचे हे बोलणे ऐकून नीलू खूप खुश झाली. मग दोघीही मायलेकी सोफ्यावर बसून आरामात गप्पा गोष्टी करू लागल्या. तेवढ्यातच नीलूच्या नवऱ्याचा फोन म्हणजेच धीरजचा फोन आला. तेव्हा नीलू त्याला म्हणाली, तुझी तुम्ही ऑफिसवरून सुटल्यानंतर मला सुद्धा घेऊन जा, मी आईच्या घरी आली आहे. तेव्हा धीरज म्हणाला, पण आज ऑफिसमध्ये मीटिंग आहे, मला यायला उशीर होईल. तेव्हा नीलू म्हणाली, मग तुम्ही असे करा, डिनरसाठी इकडेच या. एवढे बोलून तिने फोन ठेवला. पण तिच्या आईचे बोलणे आता फोननंतर चालूच होते. तरीही नीलू मधून मधून आपला फोन चेक करत होती. तेवढ्यातच नीलूच्या एका मैत्रिणीचा मेसेज आला की तिने एक पन्नास हजाराचा फ्रीज खरेदी केला आहे. तो मेसेज वाचल्यानंतर नीलू लगेचच म्हणाली, आई आज काल किती गरमी वाढली आहे ना. आई तुला माहिती आहे का, माझ्या एका मैत्रिणीने पन्नास हजाराचा फ्रीज खरेदी केला आहे. पण सर्वांचेच नशीब असे कुठे असते. माझ्या सासरच्या घरचा फ्रीज तर खूप जुना झाला आहे. मला नवीन फ्रीज घेण्याची खूप इच्छा आहे. पण नीलूने मुद्दामूनच आपले बोलणे अर्धवट सोडले. तेव्हा लगेचच विशाखाताई म्हणाल्या, मग काय झाले बाळा, तू कोणता तरी फ्री चांगला फ्रीज पसंत करून ठेव, मी सुनबाईला सांगेल, ती तुला पैसे देईल. आपल्या आईचे असे बोलणे ऐकताच नीलूने पटकन आपला मोबाईल काढला आणि वेगवेगळे फ्रीज पाहू लागली. एक पंचावन्न हजारांचा काळ्या रंगाचा फ्रीज तिला खूप आवडला. तेव्हा नीलूने मोबाईलमधील त्या फ्रीजचा फोटो आपल्या आईला दाखवला आणि म्हणाली, आई मला हा फ्रीज खूप आवडला आहे. तेव्हा विशाखाताई हसतच म्हणाल्या, सुनबाईला ये तर येऊ दे, मी तिच्या बरोबर बोलते. मी तुला पं पच पंचावन्न हजार रुपये देईल. त्या दोघींचे बोलणे चालूच होते. तेवढ्यातच विशाखाताईंची सुनबाई काजल ऑफिसमधून घरी येते. जेव्हा काजल घरात येत असते तेव्हा ती आपल्या सासूबाईचे बोलणे ऐकते. पण त्या दोघीही काजल दिसत नाही म्हणून विशाखाताई पुढे बोलतच राहतात. त्या म्हणतात, अगं मुली, तू चिंता करू नकोस, सुनबाई म्हणजे नोट छापण्याची मशीन आहे. तेव्हा काजल लगेच म्हणाली, आई मी काही नोट छापण्याची मशीन वगैरे नाही, तुम्ही नीलूताईंना हे काय सांगत आहात? तेव्हा तोंड वाकडे करत सुन सासूबाई म्हणाल्या, काय गं, तुला आम्हा दोघींमध्ये बोलण्यासाठी कोणी सांगितले आहे आणि तू इथे काय करत आहेस, तुला कळत नाही का? असे लपून कोणाचे बोलणे ऐकणे चांगले नसते. तेव्हा काजल म्हणाली, मी लपून तुमचे बोलणे ऐकण्यासाठी आली नव्हती, तर माझा ऑफिस सुटल्यामुळे मी घरी आली आहे आणि तसेही आज नाहीतर उद्या मी ही फरमाईश माझ्यासमोर आलीच असती ना, म्हणून मी आत्ताच या गोष्टीसाठी नकार देत आहे. माझ्याकडे आता एवढे पैसे नाही आहेत. तेव्हा काजलच्या सासूबाई रागातच म्हणाल्या, आता तू आमचे बोलणे ऐकले आहेस तर मी काय बोलते ते नीट समजून घे. तुला नीलूला पंचावन्न हजार रुपयांचा फ्रीज खरेदी करून द्यावाच लागेल. अगं आम्ही तुला जॉब करण्याची मुभा दिली आहे, मग तुला मिळणाऱ्या पगाराचा उपयोग आम्ही करूनच घेणार ना. जर तुला आमच्या घरात हसून खेळून राहायचे असेल तर तुला आमचे बोलणे सुद्धा मान्यच करावे लागेल. नाहीतर मी तुझ्या नवऱ्याकडे अर्जुन अर्जुनकडे तुझी तक्रार करेल, मग बघ तुझी काय अवस्था होईल. आता काजल आपल्या सासूबाईंना काही उत्तर देणार तेवढ्यातच बाहेरून आवाज आला, आई तुम्हाला आमच्यासाठी तुमच्या घरात वाद घालण्याची काहीच गरज नाही आहे. हा आवाज एक येताच तिची पण दरवाजाकडे पाहू लागतात.
तर दरवाजात धीरज उभा असतो. धीरजला पाहताच नीलू उठून उभी राहते आणि म्हणते, अहो तुम्ही एवढ्या लवकर आलात? तुम्ही तर म्हणाला होतात की मी रात्री डिनरच्या वेळेला येईल. धीरज म्हणाला, हो, पण माझ्या ऑफिसमध्ये जी मीटिंग होणार होती ती कॅन्सल झाली, म्हणून मी विचार केला उशिरा येण्यापेक्षा आताच जाऊया, पण बरे झाले मी लवकर इथे आलो. पण मग धीरज विशाखाताईंना म्हणाला, हे बघा आई, मी कितीतरी दिवसापासून तुमच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु प्रत्येक वेळी मी विचार करायचो आज ना उद्या तुम्हाला तुमची चूक समजेल, त्यासाठी मला बोलण्याची गरज नाही. कारण मागच्या वेळेस सुद्धा तुम्ही नीलूला एक नवीन वॉशिंग मशीन गिफ्ट केली होती, त्यावेळेस सुद्धा मी नकार दिला होता, पण तुम्ही लोकांनीच मला शांत केलेत आणि ह्या वेळेला तुम्ही नवीन फ्रीज देण्याची गोष्ट करत आहात. हे बघा आई, माझ्या घरी जो फ्रीज आहे तो अगदी व्यवस्थित का काम काम करत आहे, म्हणून आम्हाला नवीन फ्रीजची गरज नाही आहे. तेव्हा विशाखाताई म्हणाल्या, अहो जावई बापू, मी तर माझ्या मुलीला प्रत्येक सुख सुविधा देण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा नीलूसुद्धा म्हणाली, माझी आई माझ्यासाठी नवीन फ्रीज घेऊन देत आहे तर त्यामध्ये तुम्हाला काय अडचण आहे? जर आपल्या लाईफस्टाईलमध्ये काही सुधारणा होत असेल तर तुम्हाला ते आवडणार नाही का? काजल हैराण होऊन त्या सर्वांचे बोलणे ऐकत होती. आपल्या बायकोच्या नीलूच्या बोलण्यावर धीरज बायकोलाच काहीच न बोलता आपल्या सासूबाईची माफी मागत म्हणाला, मला माफ करा आई, मी छोट्या तोंडी मोठा घास घेत आहे, पण जर तुमच्या मुलीला असेच ऐशोआरामाचे आयुष्य जगायचे होते तर तिचे लग्न तुम्ही एखाद्या श्रीमंत घराण्यात करून द्यायला हवे होतेच. माझे घर जसे आहे त्यामध्ये ज्या वस्तू आहेत त्यामध्येच नीलूचे समाधानाने राहायला हवे. मला असे म्हणण्या म्हणायचे आहे नाही की वाटतही नाही की आम्हाला आमच्या आयुष्यात पुढे जायचे नाही. आम्हालासुद्धा पुढे जायचे आहे, परंतु आम्ही मेहनतीने कमावलेल्या पैशातून घरातून पुढे जाऊ, घेऊन त्यांचा आनंद घेऊ ना, ते सुख वेगळेच असेल. यासाठी थोडा वेळ वाट पाहावी लागली तरी चालेल, पण त्यासाठी थोडी बचत करावी लागेल, फालतूचे खर्च कमी करावे लागतील. आई, तुम्ही तुमच्या मुलीवर प्रेम करता तसे मी सुद्धा माझ्या बायकोवर प्रेम करतो. माझ्या घरात नीलूला योग्य सन्मान दिला जातो. हा ही गोष्ट खरी आहे की मी आजच जास्त महागड्या वस्तू खरेदी करू शकत नाही, पण त्यासाठी मी तुम्हा लोकांसमोर हात पसरू शकत नाही ना. जर मी किंवा माझ्या बायकोने जरी केले तर माझ्या स्वाभिमानाला ठेच पोहोचेल. कृपया करून तुम्ही यापुढे माझ्या घरी अशा महागड्या वस्तू पाठवू नका. तेव्हा नीलू रागातच म्हणाले, तू कसा माणूस आहेस? माझी आई मला प्रेमाने काही देऊ इच्छित आहे आणि तू. तेव्हा धीरज आपल्या बायकोला नीलूला खडसावत म्हणाला, हे बघ, तू आता माझी बायको आहेस, त्यामुळे तू माझ्या ऐपतीप्रमाणे जगायला शिक. जर तुला महागड्या वस्तूचा एवढा शौक असेल ना तर तू तुझ्या वेळेचा सदुपयोग करून कुठेतरी नोकरी वगैरे कर. ते शक्य नसेल तर घरातच मुलांची शिकवणी वगैरे घे. घरात चार पैसे जास्त येऊ लागले तर तुझे शौकसुद्धा पूर्ण होतील आणि आपल्या भविष्यासाठी काही बचतसुद्धा होईल. पण अशा प्रकारे काही वस्तूंसाठी आपल्या माहेरी येऊन त्यांच्यासमोर हात पसरवणे मला आवडत नाही. कारण काहीही झाले तरी तू माझी बायको आहेस. जसा माझा स्वाभिमान तसा तुझासुद्धा स्वाभिमान आहे. आपण नवरा बायकोने नेहमी स्वाभिमानाने जगायला हवे, एवढेच मला वाटते. धीरजचे असे बोलणे ऐकून काजलला त्याचा अभिमान वाटू लागतो.
तर धीरजची बायको नीलू आणि सासूबाई विशाखाताईंची ला मान लाजेने खाली झुकली होती. आता वातावरण एकदम गंभीर झाले होते. तेव्हा त्या वातावरणाला थोडेसे नॉर्मल करण्यासाठी काजल म्हणाली, तुम्ही लोक पण काय बोलण्यात गुंतला आहात? तुम्ही सर्वजण आरामात बसा, मी तुमच्यासाठी चहा नाश्ता तयार करून घेऊन येते. एवढे बोलून काजल किचनमध्ये गेली. त्या दिवसानंतर नाही विशाखाताईने आपल्या मुलीला कोणतीही महागडी वस्तू देण्याचा प्रयत्न केला आणि नाही नीलूने सुद्धा आपल्या आईकडे कोणत्याही वस्तूची मागणी केली. त्यामुळे आता काजलला सुद्धा खूप बरे वाटू लागले होते. नाहीतर प्रत्येक महिन्याच्या पगारातून एक मोठी रक्कम तिला तिच्या नंदेसाठी कोणता ना कोणती वस्तू खरेदी करण्यासाठी द्यावी लागत होती. धीरजने योग्य वेळी योग्य गोष्टीसाठी आवाज उठवून नात्यामध्ये कटुता येण्यापासून वाचवली होती. कारण असे केल्याने दिवसेंदिवस काजलच्या मनात नीलूविषयी आणि तिच्या घरच्यांविषयी कटुता वाढत जाईल ही गोष्ट धीरजला माहिती होती आणि तो स्वाभिमानाने जगणारा माणूस होता. म्हणून म्हणतात ना की प्रत्येक माणसाला स्वाभिमान हा जागृत असायला हवा. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. धन्यवाद.